नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण चाललोय दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगडसाठी. आजचा प्रवास असणार आहे आपला आरे कॉलनी टू रायगड आणि आता आपल्याला भेटणार आहेत कार्तिक आणि सचिन वानखेडे. चला आता. आणि हा आहे मॉर्निंगचा आरेचा व्ह्यू. माहीत नाही, मी अँगल चेक केला नाही आहे आणि फर्स्ट टाईमच GoPro Hero 10 use करतो आहे. तर व्ह्यू कसा आहे नक्की सांगा. आपण पवई तलावाजवळ आलो आहे आणि मस्त सूर्याचं दर्शन होतं आहे. हे बघा, आणि हा आहे पवई तलावाचा सुंदर नजारा. मुंबई म्हटलं की कधीही ट्रॅफिकच. काय करणार भाऊ, आता पोटा पाण्यासाठी फिरावं लागतंय. आणि काय, हा बघ भाई, सकाळी सकाळी धूर काढतोय. आधीच प्रदूषण कमी आहे आणि हा आणखी प्रदूषण करायला लागलाय. वाशी ब्रिज आपण क्रॉस केलाय आता. हा, सकाळी सकाळी मस्त वाटतं गाडी चालवायला, एकदम झकास. पण मुंबईत सकाळ असं, दुपार असं, रात्र असं ट्रॅफिक हे असतंच आणि जे मला अजिबात आवडत नाही. No no no. चला हे भाई, मी पोचलो जुईनगरला, पण आता हे कुठे आहेत काय माहीत. जुईनगर, जुईनगर, जुईनगर दिसले नाही बुवा.
आलात आपण? चल चल, थांबून काय करणार आहे? हा पाली मार्गे ना?
पाली मार्गे. चालेल ना?
चालेल,
आतल्या रूटने जाऊ है ना? कॅमेरा चालू आहे. उंबरखिंडला थांबायचंय, उंबरखिंडला थांबायचंय.
चालू आहे. एक सीन झालाय, समोरून विमान गेलं तर मस्त छान व्ह्यू आलाय. आणि समोर आहेत आपल्या कार्तिक आणि सचिन, कार्तिक धुमाळ अँड सचिन वानखेडे. एकता विहार. फायनली चाललो दुर्ग दुर्गेश्वर रायगडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तर आम्ही दरवर्षी करायचो, पण यावर्षी म्हटलं छत्रपती संभाजी महाराजांचाही राज्याभिषेक करायचा. जानेवारीमध्ये यायला मिळत नाही, कारण कामं पण तशीच असतात आणि असतं काय नाही काय, आणि काय नाही काय येतोच मोडता. पण ह्या वर्षी म्हटलं काही केलं तरी आता जायचंच. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. आता लागलाय आपल्याला टोल नाका. आपल्याला काय टोल बसत नाही, चलो आपण जाएंगे. भुर्र. हा, इथपर्यंत प्रवास तर मस्त झाला, रस्ता पण चांगला होता. अरे यार हे डांबरी करा रे, हे रबराचे केले तर हालत बेकार होते. चाचा चला की, असं का करून राहिला बे? टाका दांडके. अच्छा मारे, रस्त्याचे लावले 3-13, पैसा मात्र वसूल करायला एक नंबर. हे कार्तिक बघा 40 45 50, ह्याच्या बाहेर काय जात नाही.
सगळे साले रॉंग साईडने येतात. मग ॲक्सिडेंट झाले की मग पुन्हा आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास. मगासपासून कंटिन्यू रॉंग साईडला माणसं लोक येतात. तर टू व्हीलर, फोर व्हीलरवाले ते पण तेच. मजा आहे यांची खरंच. <laughs> एन्जॉय करतात मस्त. <laughs> ओळखीचे आहेत काय रे? खोपोली 17, खंडाळा 27, पुणे 95 किलोमीटर. भूमिका लंच होम. बस पंखा असेल तिथं. आता आपण मगाशी नाश्ता केला आणि चहा वगैरे घेतला, तर आता निघालोय रायगडकडे. पण त्या अगोदर जाणार आहोत उंबरखिंड, समरभूमी उंबरखिंड, ज्या युद्धात खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान होतं, अशी समरभूमी उंबरखिंड. चला जाऊया. इथून आपल्याला डावीकडे वळायचं आहे उंबरखिंडाला. येताना जरा सांभाळून, कच्चा रस्ता आहे, पण जिथपर्यंत बाईक जाईल तिथपर्यंत जायचा प्रयत्न करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान असणारी ठिकाणं पाहिले की जे स्फूर्ती येते अंगात ना, ते शब्दात नाही सांगता येत खरंच. हे बघा, इथे नदी आहे आणि पावसात तर इथला नजारा खूप छान असणार आहे. खूप छान असा निसर्ग परिसर आणि सुंदर असं कोकण, म्हणजे हे क्षेत्र कोकणातच येतं आहे. आणि इथेच ना जरा सावकाश, कारण स्पीड ब्रेकर आहेत जागोजागी आणि रस्ता अरुंद आहे. साकूवाडी, छान कोकणातील घरं. हे भो भो, हम्मा हम्मा हमको जाने देना. ओ गोमाता, रस्ता नाही अडवायचा हो, आम्हाला पण जाऊ द्या. हे बघा, अशी अचानक गुरं येतात आडवी, त्यामुळे जरा जपूनच. आणि मगापासून बघितलं असाल रस्ता म्हणजे रस्त्याच्या लागूनच ही नदी आहे. ओके, आपण पोचलोय समरभूमी उंबरखिंड जवळ. आता 2च मिनिटात आपण पोहोचू समरभूमी उंबरखिंड. गाडी जाते तेवढी घालायची. हो, कितपर्यंत जाते गाडी. पोचलो आपण समरभूमी उंबरखिंडमध्ये.
समोर आहे समरभूमी उंबर खिंड.
कृपया इथे येताना चप्पल लांब काढून या.
हो.
उंबरखिंडीचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. इसवी सन 1660ला शाहिस्तेखान मुघलांच्या दख्खन सुभ्याचा सुभेदार म्हणून दक्षिणेस आला व मे 1660ला पुण्यात येऊन राहिला. जून 1660ला शाहिस्तेखानाने शिवाजी महाराजांचा चाकणकोट जिंकून घेतला आणि 1660च्या शेवटी आदिलशहाच्या गालिब ह्या किल्लेदारास हरवून परांडाकोट मुघल सरदार कारतलब खान याने जिंकून घेतला. 1661च्या सुरुवातीला शाहिस्तेखानाने कारतलब खानास छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात असलेल्या उत्तर कोकण भागातील चौक, कल्याण, भिवंडी, पनवेल, नागोठणे ही ठिकाणे हस्तगत करण्यासाठी रवाना केले. 2 फेब्रुवारी इ.स. 1661ला कारतलब खानाच्या नेतृत्वाखाली मुघल सैन्य पुण्याहून निघून लोहगडच्या बाजूने बोरघाटाने न जाता घाटमाथ्यावरून उंबरखिंडीच्या खाली उतरू लागले. नळीसारख्या बारीक वाट्याने मुघल सैन्य सह्याद्री डोंगर उतरत होते. घाट उतरून मुघल सैन्य पुढे उंबरखिंडीत आले. उंबरखिंडीच्या घनदाट अरण्यात लपून बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने मुघलांवर बाणांच्या वर्षावाने व तोफगोळ्यांनी हल्ला सुरू केला. मुघल सरदार मित्रसेन व अमरसेन यांनीही मराठी सैन्याचा बाणांचा हल्ला करून प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. डोंगरात, जंगलात गनिमी कावा पद्धतीने युद्ध करणाऱ्या मराठा सैन्याला घाबरून मुघल सैनिक मार्ग मिळेल त्या दिशेने पळत होते. पण सर्व मार्ग शिवाजी महाराजांच्या सैन्याने अडवून धरले होते. मुघल सैन्याने मराठा सैन्याकडून प्रचंड हाल होत असताना रायबागन यांच्या सल्ल्यावरून कारतलब खानाने तह करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांकडे दूत पाठवला. पाठीवर बाणांचे भाते, एका हातात धनुष्य, दुसऱ्या हातात भाला, कमरेला तलवार, मस्तकावर शिरस्त्राण, शरीरात चिलखत व ढाल या युद्धसज्ज वेशात शिवाजी महाराज घोड्यावर बसलेले होते. कारतलब खानाचा दूत शिवाजी महाराजांकडे आला व कारतलब खान पूर्णपणे शरणागती पत्करतो आहे व ह्या प्रदेशातून बाहेर पडण्यासाठी परवानगी मागत आहे, हा संदेश दूताने शिवाजी राजांना दिला. शिवाजी महाराजांनी विनंती मान्य करून कारतलब खानास मुघल सैन्यासह निघून जाण्यास सांगितले. हा संदेश दूताने कारतलब खानाकडे पोहोचवला तेव्हा कारतलब खान, मित्रसेन व इतर मुघल सरदारांनी शिवाजी महाराजांना खंडणी पाठविल्या. उंबरखिंडीच्या वेगवेगळ्या भागात लढत असलेल्या मराठा सैन्याला युद्धबंदीचा आदेश देण्यात आला व मुघल सैन्य आल्या वाटेने परत पाठवण्यात आले. युद्धात हरलेल्या मुघलांनी परत हल्ला केला तर त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा म्हणून शिवाजी महाराजांनी सेनापती नेतोजी पालकर यांना उंबरखिंडीच्या परिसरात म्हणजे उत्तर कोकणात ठेवले व शिवाजीराजे स्वतः दाभोळ शृंगारपूर दिशेस दक्षिण कोकणाच्या मोहिमेवर गेले.
प्रत्यक्ष शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारी उंबरखिंड पाहून आता आपण चाललो आहे दुर्गदुर्गेश्वर रायगडला. मी गाडी घातली कारण मला सवय आहे. तुम्हाला प्रॅक्टिस नाही तर तुम्ही गाडी खाली उतरवायचा प्रयत्न करू नका. इथेच गाडी लावा आणि खाली या. शेमेडी गाव. आता आपण समरभूमी पाहिले. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजही या लढाईत होते. तर तुम्हाला हा समरभूमीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.